स्वर्गीय स्वर्गीयबाई गणपतरावजी देशमुख यांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीचा औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब देशमुख मेडिकल फाउंडेशनच्या वतीने सांगोला शहरामध्ये या महारोग्य शिबिर व महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे या महारोग्य शिबिरासाठी सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील अनेक तज्ज्ञ डॉक्टर्स जसे की मेंदू व मणकाविकार तज्ञ डॉक्टर आहेत हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर आहेत कॅन्सर स्पेशालिस्ट आहेत घशाचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर आहेत स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत बालरोग तज्ज्ञ आहेत असे विविध क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांना या आर महारोग्य शिबिरासाठी आपण आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचं सांगोला तालुक्यातील सर्व गोरगरीब जनतेसाठी मोफत मार्गदर्शन ते या प्रसंगी करणार आहेत त्याचबरोबर या शिबिरामध्ये ज्या अत्यावश्यक सेवा आहेत चाचण्या आहेत ब्लड टेस्ट आहेत किंवा बोन डेन्सिटी ई सी जी याची सोयसुद्धा या महारोग्य शिबिरात आपण केलेली आहे पुढे जाऊन मार्गदर्शन घेतल्यानंतर ज्या रुग्णांना शस्त्रक्रियाची गरज भासणार आहे या सर्व रुग्णांसाठी महात्मा जुले ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत किंवा इतर शासकीय योजनेच्या अंतर्गत या सर्व रुग्णांची मोफत शस्त्रक्रियासुद्धा करण्या योजलेली आहे आणि त्याचबरोबर आत्ता हे बर पावसाळ्याचे दिवस आहेत आपण जर पाहत असाल तर डेंग्यू चिकनगुनिया मलेरियाचं प्रमाण वाढतं आणि अशावेळी शरीरातील प्लेटलेट्सचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि प्लेटलेट्सची गरज समाजातील रुग्णांना भासू शकते ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळे रक्ताची गरज भासते याचंच औचित्य साधून महा रक्तदान शिबिराचंसुद्धा आयोजन या ठिकाणी केलेलं आहे अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आहे आपलं खरं तर सांगोला तालुक्यातील टोकाचं सा गाव म्हणजे कोळेगाव पण कोळ्या सुद्धा पेशंट या ठिकाणी या महारोग्य शिबिरासाठी आलेले आहेत त्यांचं उत्तम सोय झालेली आहे असं म्हणजे त्यांचीच प्रतिक्रिया आहे की त्यांची अतिशय चांगल्या प्रकारची सोय झालेली आहे या शिबिरासाठी आपल्याला शासकीय यंत्रणेचा सा देखील सहभाग लाभलेला आहे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देवकाते आहेत त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय याचे डॉक्टर फुले सर आहेत आणि त्यांचं संपूर्ण स्टाफ त्यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे आशा वर्कर्स या ठिकाणी आलो आलेल्या आहेत आरोग्यसेवक आरोग्यसेविका त्यादेखील या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचे अनेक कार्यकर्ते त्यांनी देखील या महारोग्य शिबिराची प्रचार केलेला आहे त्यामुळे मतदारसंघातील आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक रुग्ण या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या य महाआरोग्य शिबिराचा लाभ घेताना दिसत आहेत